खुदावाडी येथे समृद्धी महिला मंडळाच्या वतीने हळदी कुंकू कार्यक्रम संपन्न. तुळजापूर तालुक्यातील खुदावाडी येथील समृद्धी महिला मंडळाच्या वतीनं मकर संक्रांतीच्या निमित्ताने हनुमान मंदिरात मोठ्या उत्साहात हळदी कुंकू कार्यक्रम घेण्यात आला. समृद्धी महिला मंडळ हे गेल्या 3 वर्षांपासून खुदावाडी येथे महिला व किशोरवयीन मुलींना केंद्रबिंदू मानून विविध सामाजिक उपक्रम घेऊन समाजोपयोगी सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे. जागतिक महिला दिन, बालिका दिन, जागतिक पर्यावरण दिवस अशा कार्यक्रमातून महिला सक्षमीकरणाचा संदेश समृद्धी महिला मंडळाच्या वतीने देण्यात आला आहे. महिला मंडळाच्या अध्यक्षा निर्मलाताई खजुरे यांच्या संकल्पनेतून मकर संक्रांतीच्या निमित्ताने खुदावाडी येथे हळदी कुंकू कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हळदी कुंकू लेऊ या हक्काच्या अंगणी या उक्तीप्रमाणे स्त्रियांनी एकत्र राहावे हा संदेश समृद्धी महिला मंडळाच्या माध्यमातून देण्यात आला. यावेळी समृद्धी महिला मंडळाच्या अध्यक्षा निर्मलाताई खजुरे, उपाध्यक्षा मीराताई अहंकारी, सचिव श्रद्धाताई नरवडे, सुनंदा नरवडे, शीतल चिंचोले, महानंदा बोंगरगे, सुजाता स्वामी, रेखाताई अहंकारी, सुवर्णा पाटील, कमळाबाई इटलकर, पार्वती कापसे, वर्षा चिंचोले, बेबीनंदा ठेंबरे, गजाबाई सांगवे, विजया कबाडे, सारिका कबाडे यांच्यासह समृद्धी महिला मंडळाच्या सदस्या, संत जनाबाई भजनी मंडळाच्या सदस्या, बचत गटातील शेकडो महिला या हळदी कुंकू कार्यक्रमासाठी उपस्थित होत्या.